हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे एकदम फेमस अशी पंजाबी डिश. तर ही पंजाबी रेसिपी बनवायला खूपच सोपी आहे आणि खायला तर एकदमच टेस्टी आहे. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर राज लाल राजमा मी रात्री भिजत घातले होते आणि सकाळी त्यांना स्वच्छ धुवून घेतले. आता ह्यांना आपण वाफून घ्यायचे. तर कुकरमध्ये घालून राजमा डुबेल इतकं पाणी टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचे, खडे मसाले घालायचे, लवंगा, दालचिनी, तमालपत्र आणि दोन वेलच्या. आता हे सगळं घालून आपण ह्याच्या पाच सिट्या करून घ्यायच्यात. काही मसाले वाटून घ्यायचे. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर आलं, लसूण आणि कांदा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर आलं, लसूण, कांदा एकत्र वाटून घ्यायचा. आलं, लसूण आणि कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला जे टमाटे आपण घेतले त्यांना बारीक चिरून घ्यायचे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यांची पण आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर टमाट्याची पेस्ट पण आपली झालेली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घातलं आहे आणि एक चमचाभर ह्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप आणि तेल गरम झालं की जिरं घालायचं. जिरं छान फुललं की आपण जे कांदा आलं लसणीची पेस्ट केली आहे ती पहिले आपण तेलामध्ये घालायची आहे. तर कांद्याची पेस्ट आपल्याला व्यवस्थित छान कांदा लाल होतोसर परतून घ्यायची आहे. तर कांदा थोडासा लाल झाला की ह्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घालायची आणि जी आपण टमाट्याची पेस्ट केली आहे ती घालायची आहे. आता टमाट्याची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला ह्या ग्रेव्हीला छान मिक्स करून घ्यायची आणि छान परतून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. राजमा बाफताना आपण मीठ घातलेलं आहे म्हणून मीठ आपल्याला समजूनच घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर मिक्स केल्यावर आपण झाकण ठेवायचे आणि पाच मिनटानंतर झाकण काढून ग्रेव्हीला परत एक वेळा छान हलवून घ्यायची आहे. तर आता ही ग्रेव्ही एक वेळा छान हलवून झाल्यानंतर ह्याच्यावर आणखीन परत आपण झाकण ठेवू आणि तेल सुटेपर्यंत शिजून द्यायचं. ग्रेव्ही आपली छान शिजल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, मिरची, धणजिरं आणि एक चमचाभर आपल्याला ह्याच्यामध्ये किचन किंग मसाला घालायचा आहे. मसाले घातल्यानंतर आणखीन एक वेळा आपण हे जी ग्रेव्ही केली आहे तिला मिक्स करून घेऊ आणि थोडंसं पाणी घालून घेऊ. पाणी घातल्याने मसाले आपले जळणार नाही. तर मसाले टाकल्यानंतर आपण एक वेळा छान परतून घेतलं आहे. आता आपण हे जे राजमा बाफून घेतले ते राजमा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये घालायचे. राजमा आपले बघा किती छान शिजलेले आहेत. तर राजमा घातल्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळा मसाला राजम्याला व्यवस्थित लागून जाईल. तर ह्याप्रमाणे हलवल्यानंतर वरनं मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. तर मिरची घातल्यानंतर एक वेळा छान परत मिक्स करून घेऊया.
छान मिक्स करून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तूप घालून झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला भाजीची उकळी करून घ्यायची आहे. तर भाजी आता आपली छान उकळलेली आहे. भाजीचा रसा पण खूप व्यवस्थित आणि घट्ट झालेला आहे. आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यानंतर भाजीला परत एक वेळा छान मिक्स करून घ्यायची. आपली मसालेदार राजम्याची टेस्टी भाजी तयार झालेली आहे. राजम्याची भाजी भाताबरोबर खाल्ल्या जाते. भाताबरोबर ही भाजी खूप छान लागते. तर मी भात आणि राजमाची भाजी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला माझी ही राजम्याची भाजी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.